हा तुझा आहे. आणि
गरज होती शहाणपणा करायला.
म्हणून कोणालाही फॉलो करताना विचार करून फॉलो करायचे असते, कारण का माहिती आहे, फक्त हे सरळ होतं, आम्हाला तिथून इकडे यायचं होतं, बट आम्ही लोकांना फॉलो करून असं गोल वळसा घेऊन आलो. सो फॉलो करताना विचार करायला लागेल. आजचं हे धडा, <laughs>
लिफ्ट पाहिजे होती ना, म्हणून तुला घाणेरडी सवय आहे लिफ्टची.
फॉलो नाही करायचं कोणाला. नमस्कार मंडळी, मी जयेश आणि हे होतो
मी उत्कर्षा, आपलं स्वागत आहे जयेश साळवी या ब्लॉग मध्ये.
क्या बात आहे. चला तर आम्ही लास्ट टाइम आलो होतो ह्या स्टेशनला जेव्हा आई होती तेव्हा. सो आज आम्ही दोघं जणच आलो आहे आणि थोडंसं काहीतरी नवीन तुम्हाला दाखवण्यासाठी. चला बाहेर येताच आपल्याला तिथे बस लागले आणि त्या बसने जायचं आहे. चलो, हे UDCचे दोन टॉवर आणि तो मून टॉवर तिथे आहे, तो हॉटेल तो वाला, आणि हे दोन ट्विन्स टॉवर. चल जाऊया.
त्या बिल्डिंग ना.
हो, फायनली बस मिळाली आणि आम्हाला माहिती नाही कोणत्या स्टेशनला जायचं आहे, <laughs> बट जाऊ कुठे, जिकडे जाईल तिकडे फिरू. आज बसलो आणि आता चाललो आहे.
हो,
2 सेकंदासाठी बस मिळाली.
बिल्डिंग्स बघा, असं वाटतं की पडतायत. भारीच आहे ना सीन. थांबली.
मंडळींनो, आपण ह्या जी मेट्रोची बस आहे त्याच्याने आलो आणि हा जो एरिया आहे खूप क्लास आहे. स्लो हॉटेल आहे ना हे, एक नंबर. कडे आल्यानंतर हे वेगळंच आहे, म्हणजे आपण कुठे दुसरीकडेच आलोय, कतारमध्ये नाहीच आहोत असं फील होतो, कारण व्ह्यूच एक नंबर आहे. आमच्या समोर जो व्ह्यू आहे एकदम क्लास आहे. जे काही
मासे आहेत.
ही एक कतार, आतापर्यंत तुम्ही खूप गोष्टी आमच्या सेम बघितल्या होतात, जो इंडियाशी कम्पेअर होत्या, म्हणजे तेवढाच सेम सेम वाटायच्या. बट आज जी काही गोष्ट आहे खूप बाहेरची, म्हणजे आपल्याला फील होईल की काहीतरी वेगळ्याच ठिकाणी आलो आहे. हां, आजपर्यंत तू सगळीकडे जे सेम असतो आपल्याकडे तिकडे फिरली होती आणि आज थोडं वेगळं लागणार ना. आणि तिला मी सांगितलं नव्हतं इकडे यायचंय, सो बट मी डायरेक्ट घेऊन आलो. आपलं कसं अचानक भयानक. चला, इथली गोष्ट पाहिलीत आणि बोललो आता पुढे जाऊया. वॉक एक नंबर आहे आणि ह्या साईडला पूर्ण याट आहे आणि उत्तू <laughs> अशा ठिकाणी पण धडपडणार नाही असं कधी होणार नाही, सगळीकडे ती धडपडतच असते. कोणतं हे वालं ते तिकडे पुढे आहे, तिकडे पण जाऊया आता आपण. आता सध्या इथेच बघूया. तो पोज द्यायला रेडीच असते, तिला फक्त माझ्या व्हिडिओमध्ये <laughs> आणि फोटो काढायला इंटरेस्ट खूप असतो तिला. हातात एक फूल घेतला आहे आणि तो कानात अडकवतोय. चला जाऊया. मग अशी त्या साईडला होतो, आता ह्या साईडला आलो. काहीतरी हे वेगळंच आहे की नाही जरा एकदा कमेंटमध्ये सांगा.
रोजच्या पेक्षा.
रोजच्यापेक्षा आज काहीतरी वेगळं तुमच्यासाठी घेऊन आलोय. जायचंय त्या साईडला बट आणि हे ना हे ओपन होता तो इकडून, म्हणजे छोट्या बस बोटी आहेत त्या पास होतात. हा मग तेव्हा ओपन करतात आणि तिथे मस्तपैकी एक बघा ब्रिज घातलाय, क्लास दिसतंय ना. असं काय आज आम्ही फिरतोय दोहामध्ये. हे आहे लक्तफियाला ते हो, पाणी पूर्ण क्लीन आहे आणि आतले मासे सुद्धा दिसतायत.
पाणी किती क्लीन आहे.
ते बघा दिसतायत, हो रे कॅमेरामध्ये दिसतायत मासे सुद्धा. चला जाऊया पुढे. आता आलो इथे पर्लवर, ह्या ब्रिज वरती जिथून मी दाखवलं होतं तुम्हाला.
हा ब्रिजचा व्ह्यू, वरती तोरण टाकलेत, मस्त वाटतंय, चांगलं वाटतंय ना.
भारी. फर्स्ट टाइम आले ना इकडे.
आईला आणायला इकडे चालायला थोडंसं जास्त होतं म्हणून इकडे आणली नव्हती आईला, कारण इकडे यायचं असेल तर वॉक खूप करावा लागतो आतमध्ये, म्हणजे ही सिटी जर तुम्हाला फिरायची असेल तर. आणि ह्या ब्रिज वरून झालं, आता जाऊया आपण खाली. खाली कुठे त्या साईडला जायचंय. तिकडे सनसेट होतोय आणि आम्हाला ते सनसेट त्या साईडला करायचं होतं, बट आम्हाला थोडंसं लेट झालंय. इथे वॉक करत असता आणि समोरच हा मून टॉवर हॉटेल आहे. तिथे मला जायला एक दिवस तिथे जाईन मी, दाखवेन तुम्हाला आतमध्ये कसं आहे. एकदम क्लास आहे. मला लास्ट टाइम चान्स होता बट मी गेलो नाही, तो चान्स मिस केला होता. बट आता नेक्स्ट टाइम जेव्हा येईल चान्स तेव्हा नक्कीच दाखवेन तुम्हाला आतमध्ये कसं आहे ते. आणि ही उतू, उतू मॅडम तुम्हाला काय बोलायचं आहे ह्या गोष्टी इथे?
काय
काय बोलायचं आहे तुम्हाला?
काय
आम्ही आता जेव्हा गेलात तेव्हा ह्या ब्रिजवरून तिकडे गेलो होतो आणि आता परत जातोय त्या साईडला. फक्त एवढंच, इकडे आलो की चालायला खूप होतं गोष्टी. आणि मी हा सो इथे हे दाखवलंय खरं, जो ब्रिजच्या खालून आम्ही चाललोय, जशी जशी नाईट होईल तसं तसं इथे काय बोलतात लाइटिंग थोडीशी चमकत जाईल. आमच्यावरून गाड्या जात आहेत आणि आम्ही ब्रिज खालून जातोय. ते उतूला यायचं होतं, फायनली त्या साईडला आलोय. उतूने एक रील्स बघितली होती, म्हणजे
पण टाइम चुकून गेला.
परत एकदा
काळोखातून काय दिसणार नाही.
नाही दिसत तसं काहीच नाही. परत एकदा आम्ही याला ट्राय करू, कारण सगळंच आम्हाला कव्हर करायला मिळणार नाहीये. ज्या गोष्टी छोट्या छोट्या ज्या आहेत. मी इथे आलो होतो, जर माझ्या इन्स्टा हँडलला जर तुम्ही गेलात तर मी 2020ला इथे व्हिडिओ बनवली होती ह्याच प्लेसवरती. इथेच माझ्यासोबत तेव्हा एक गुजरातचा मुलगा होता, त्याच्यासोबत मी आलो होतो इथे. भाऊ कुणाला तरी न्यायला आलाय. <laughs> हे बघ खाली खाली केलंय.
हा, बिघडली असेल जरा.
हो, कोणाला तरी टो करण्यासाठी आले. आम्ही होतो त्या साईडला आणि आता आलो या साईडला. मोरजी रोल्स रॉयल्स जाते, टर्न घेतोय तो. मस्त गाडी आहे ना. आणि आपण सुद्धा या गाडीत बसलोय. आलो इकडे. जर तुम्ही इकडे फिरलात कधी तर तुम्हाला नक्कीच जी इटलीमध्ये रोम सिटी आहे व्हेनिस, तिकडे फिरल्यासारखं वाटेल, कारण तिचं स्ट्रक्चरच तसं बनवलंय. कारण आमच्या मागे बघा तुम्ही घर बघाल तशीच दिसतात ना एकदम. चला त्या साईडला आपल्याला जायचं आहे. बोल बच्चन कमी करणार आहे कारण माझं <laughs> वा इकडनं एक विमान सुद्धा जातोय. काय माहिती मी कधी जाईन घरी असं.
त्या ब्रिज वरती गेलं पाहिजे.
हो, आता आम्ही ह्या लास्ट ब्रिजवरती आहोत. त्या ब्रिजवरती जाऊन थोडंसं चांगलं व्ह्यू येईल. आणि हो, इकडे हा छोटा इथून सुरुवात झाले पूर्ण.
हा पण एक आहे.
आणि ह्या बिल्डिंग सगळ्या एकसारख्याच आहेत बघ ना.
हम्म.
आणि मी त्या हॉटेलविषयी बोलत होतो, एक दिवस जाईन त्या हॉटेलला तुम्हाला घेऊन.
मुंबई.
मला लास्ट टाइम चान्स होता बट मी गेलो नव्हतो. नक्कीच जाईन. मस्तपैकी बाजूला हॉटेल्स आहेत, रेस्टॉरंट, आणि इकडे बसायचं आणि खायचं, बाजूला व्ह्यू.
बघ बघ.
तो ह्या साईडला हे बघा क्लास दिसतंय ना.
हम्म. तिकडची.
वाव. तू काय आज ऐकत नाहीये. मी व्हिडिओमध्ये उतूला घेतलंय खरं, बट ती डिलीट करू शकते सीन तिचे एडिटिंगच्या वेळेस. सध्या उतू एडिटर बनले ना होतो तो. ते ब्रिज ओपन होतात, सो असे कधी कधी होड्या येतच राहतात. हे राईड I guess पैसे देऊन करू शकतो तुम्ही, असं काय आहे. आणि इकडे जर तुम्ही गाड्या बघितल्यात या साईडला, वाव <laughs> अबघ केवढं. आणि हे बघा, चल त्या साईडला.
होडी आली होती, ते त्यांचं काउंटर तिथे आहे आणि तिथे पैसे द्यायचे आणि मग ते लोक राईड घेऊन जात आहेत ना.
हम्म. हम्म.
ते बघा तिथे आहे, ते लोक पे करून जात आहेत. पे अँड राईड असं काय ऑप्शन आहे तिथे. उत्तू मॅडम तिकडे फोटो काढतायत, त्यांना लागले फोटोची ड्युटी, म्हणून आपण बोललो इकडे पुढे जाऊया. उत्तू मॅडम आले फोटो काढून. आम्हाला ते लोक फोटो नव्हते काढून देत आणि उतूला सांगते मग आमचा फोटो काढ. हॅलो, सो इकडे एवढं मजा नाही कारण पब्लिक थोडंसं कमी आहे आणि लाईट थोडी कमी आहे.
हम्म. तिकडे मस्त आहे.
त्या साईडला थोडीशी लाईट जास्त आहे, बट बसण्यासाठी एक नंबर जागा आहे, शांतता ना.
शांत आहे. आता इकडे झाल्यावर तिकडे
हो चला,
लवकर यायला पाहिजे म्हणजे कसं हे सगळं कलर दिसेल बिल्डिंगचे.
थोडंसं लवकर यायला पाहिजे. हां.
ते कलर दिसत नाही आता, फक्त लाइटिंगच दिसते सगळी.
खाली जायला जागा मिळाली मधूनच, सो मधूनच चालू. हे बघा, हे काहीतरी एक नवीन आहे. ये
वाजतोय पियानो तिकडे.
हा, हे जा पुढे व. आता मी वाव, म्हणजे त्यांनी स्टेअर्स लावल्यात, त्याच्यावरती साऊंड टाकले त्या लोकांनी.
असं बघितलं तर पियानो आहे बघ.
पियानो वाटतं. हा हे बघ, हे ब्लॅक अँड व्हाईट. चलो, हे काहीतरी आपल्यासाठी नवीन होतं आज.
भारी आहे.
चला आलो ह्या साईडला.
ही कसली लाईन आहे जाण्यासाठी.
तर हे पियानो इथे आहे.
फायनली ती गेली तिथे.
हो हो हो, चलो. गर्दी बघा आहे तू, ते बघा तिथे लाईन आहे, ते काउंटर आहे, गर्दी बघा किती आहे. आणि हा बघा कतार एअरवेजचा प्लेन चालला इथे आणि समोर चंद्र.
मस्त.
तर तुला मजा आले.
ते वाचतायत.
आणि हे इथे त्या लोकांनी लिहिलंय सुद्धा, बट सगळ्यांच्याच लक्षात येत नाही. जर ज्या लोकांना माहिती, आम्हाला पण आता माहिती नव्हतं. जस्ट आम्ही इथून आलो बघायला काय आहे, बट आम्ही लोकांनी फर्स्ट स्टेप टाकलं तेव्हा आवाज आला, नंतर सेकंड स्टेपला माहिती पडलं की इथे काहीतरी वाजतंय.
हा, म्युझिक आहे.
चलो जाऊया त्या साईडला. चला मंडळीनो, पियानोवरती आम्ही नाचून झालं, आता पुढे जाऊया. काहीतरी नवीन होतं आमच्यासाठी ते. इथून जाण्याचा आमचा मनच हलत नाही, कारण का माहिती आहे, खूप भारी सीन आहे ना तो. दमली. चला <laughs> काय घे, काय खाते? Dairy milk. चला जाऊया आता, आपला टाइम झालेला आहे. आणि हा मून टॉवर.
ती लाईट बदलते, निळीची ग्रीन झाली.
चला मित्रांनो, गेलो होतो लक्तफियाला, पर्ल ऑफ कतारला. सो झालं, परत आलो आम्ही बसने डायरेक्ट मेट्रोमध्ये. सो 0 रुपीज खर्च, तुम्ही 0 रुपीजमध्ये पण फिरू शकता. फक्त मेट्रोचा जो खर्च झाला आम्हाला 4 रियाल तेवढाच, बाकी काहीच नाही. ते जस्ट हॉटेल्स आहेत, छोटे छोटे रेस्टॉरंट आहेत. चला जाऊया आता आपण आतमध्ये. एरिया म्हणजे हा स्टेशन ट्रामचा आहे आणि इकडे मेट्रो. आंबाली आपलं काय काम आहे, जाऊया याच्यात. हा तुझा आहे आणि हा माझा आहे. I guess. हा मला वाटतंय दोन्ही पण सेमच दिसतात, बट हा माझा आहे. बोललो आज थोडंसं चिकन खाऊया म्हणून चिकन पिझ्झा मागवला. I guess हा वाला आहे का हा वाला आहे? हा चिकन आहे बहुतेक.
कन्फ्युजन आहे, दोन्ही पण व्हेज आहेत.
<laughs> नाही नाही बाळा, हे बाई चिकन आहे.
हो.
घे हे घे.
दे.
बघ आधी.
अरे.
चिकन दिसतंय कुठे?
हे बघ, हे चिकन इथे आहे ना.
मशरूम आहेत ते बाळा.
अरे येड, हे काय आहे?
हो.
खूप दिवसानंतर आम्ही मुंबईला खाल्ला होता पिझ्झा आणि आज दोहामध्ये खूप दिवस रोज हॉटेलचं म्हणजे हॉटेलमध्येच खात होतो, बट आज थोडंसं पिझ्झा खाऊया बोललो.
पिझ्झा हटचा.
पिझ्झा हटचा पिझ्झा. पर्ल ऑफ कतार फिरलो, दमलो, भूक लागली होती म्हणून बोललो तुला काहीतरी एक ट्रीट द्यावी. या खायला. ट्राय कर, टेस्ट कर. हो. चला मंडळीनो, पिझ्झा खाल्लात, सगळ्या गोष्टी खाल्लात. दिवसभर म्हणजे नाही, आम्ही निघालो होतो 4 वाजता. किती वाजता निघालो होतो? 5 वाजता. 4, 4:30, 5ला निघालो होतो. आता आलो, जेवण झालं, काहीतरी थोडंसं स्वीट म्हणून मी आईस्क्रीम घेतले. हे वालं माझं ब्रँड आहे कुल्फी. आणि तू दाखव, इथचं काहीतरी एक मँगोची फ्रुटी टाईप आहे ते. सो अशी काय आजची व्हिडिओ होती आणि आज तुम्हाला काहीतरी नवीन दाखवायचा प्रयत्न केलं. आवडली असेल व्हिडिओ तर please like,
Like, share, subscribe करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. डेली सध्या आम्ही व्हिडिओ टाकत नाही आहेत, बट ट्राय करू रोज व्हिडिओ बनवणं, बट नाही शक्य होत आहे. सो आज बनवलीत, गेलो काहीतरी नवीन दाखवण्यासाठी. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. आता आईस्क्रीम खातो.